श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. मंडणगडमध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचं सरन्यायाधीशांच्या हस्ते उद्घाटन. कोकणातल्या सहा भारतरत्नांच्या शिल्पांचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. कोकणातल्या जिल्हा सहकारी मंडळांना पुन्हा सक्षम करण्याचं प्रवीण दरेकर यांचं आश्वासन आणि सततच्या पावसानं जिल्ह्यात भात पिकांचं नुकसान. या होत्या गेल्या महिनाभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
जिल्ह्याच्या उत्तर टोकाला असलेल्या दुर्गम मंडणगडमध्ये उभारण्यात आलेल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन देशाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आंबडवे हे मूळ गाव मंडणगड तालुक्यात आहे. डॉक्टर आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेनुसार आपण काम करतो, त्यामुळे आपला देश एकसंघ आहे, प्रगतीपथावर आहे. शेजारच्या देशांमधली परिस्थिती पाहिली की हा फरक लक्षात येतो. सामाजिक आणि आर्थिक लोकशाही नसेल तर राजकीय लोकशाहीचा उपयोग होत नाही, असं डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते. या न्यायालयामुळे शेवटच्या घटकापर्यंत न्याय कमी खर्चात आणि कमी वेळात पोहोचेल आणि बाबासाहेबांचं समानतेचं स्वप्न साकार होईल, असं प्रतिपादन सरन्यायाधीश गवई यांनी यावेळी केलं. मंडणगडच्या न्यायालयामुळे न्यायदानाची गतिशील व्यवस्था तयार झाली अशी भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केली. आंबडव्यात डॉक्टर आंबेडकरांचं स्मारक उभारलं जाणार असून त्याचा आराखडा तयार झाल्याची माहितीही त्यांनी दिली. भूमिपूजनापासून दोन वर्षांमध्ये ही सुसज्ज इमारत उभी करण्यात आली असून तिच्या प्रांगणात डॉक्टर आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळाही उभारण्यात आला आहे. रत्नागिरीतल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगणाच्या प्रांगणात कोकणातल्या सहा भारतरत्नांची शिल्प उभारण्यात आली आहेत. त्या शिल्पांचं अनावरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. मोडीत काढलेल्या वाहनांच्या पंचवीस टन सुट्या भागांपासून जे जे स्कूल ऑफ आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी ही शिल्प साकारली आहेत. महर्षी धोंडो केशव कर्वे, महामहोपाध्याय डॉक्टर पांडुरंग वामन काणे, विनोबा भावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर आणि सचिन तेंडुलकर या भारतरत्नांच्या शिल्पांचा त्यात समावेश आहे. कोकणाने सर्वाधिक भारतरत्न देशाला दिले आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वांचा अभ्यास विद्यार्थ्यांनी करावा आणि त्यांच्यासारखंच महान कार्य करण्याची प्रेरणा घ्यावी अशी भूमिका पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी मांडली. जिल्ह्यातल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि शासकीय तांत्रिक विद्यालयांमध्ये कौशल्यवृद्धीसाठी अल्पमुदतीचे अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरस्थ उपस्थितीत या अभ्यासक्रमांचा प्रारंभ करण्यात आला. या अभ्यासक्रमांमध्ये पारंपरिक तसंच नवयुगीन अशा विविध स्वयंरोजगाराभिमुख अभ्यासक्रमांचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी संघाचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांनी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमधल्या सहकारी मंडळांची बैठक रत्नागिरीत आयोजित केली होती. कोकणात सहकाराची चळवळ जास्त ताकदीने वाढू शकते असा विश्वास वाटतो, कारण काही अपवाद वगळता कोकणातल्या सहकारी संस्थांचे व्यवहार चांगले चालले आहेत.
असं प्रतिपादन त्यांनी केलं. कोकणातल्या जिल्हा सहकारी मंडळांना पुन्हा सक्षम करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. त्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा करून सध्या बंद असलेला शिक्षण निधी मिळवून दिला जाईल असं दरेकर यांनी यावेळी सांगितलं. जिल्ह्यातल्या परवानाधारक बियाणे विक्रेत्यांसाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषदेने साथी पोर्टल फेज टू या विषयावर प्रशिक्षण कार्यक्रम राबवला. शासनाच्या नवीन नियमांनुसार यापुढे सर्व प्रकारच्या बियाण्याची विक्री साथी पोर्टलद्वारे करणं बंधनकारक झालंय. त्या पार्श्वभूमीवर हे महत्त्वपूर्ण प्रशिक्षण देण्यात आलं. या प्रणालीमुळे बियाणं व्यवसायातले सर्व प्रकारचे गैरप्रकार रोखण्यास मदत होणार आहे. रत्नागिरीचे नवे जिल्हाधिकारी म्हणून I A S अधिकारी मनोज जिंदल रुजू झालेत. दोन हजार सतराच्या बॅचचे महाराष्ट्र केडरचे अधिकारी असलेले जिंदल आधी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे सहव्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होते. आधीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांची महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य सचिव म्हणून नियुक्ती झाली आहे. शारदीय नवरात्रोत्सव, दसरा आणि दिवाळी हे सण जिल्ह्यात उत्साहाने आणि पारंपरिक पद्धतीनं अनेकविध उपक्रमांसह साजरे करण्यात आले. मात्र यावर्षी या सणांवर पावसाचं सावट होतं. मान्सूनने निरोप घेतला असला तरी अधूनमधून होत असलेल्या वादळी पावसामुळे कापणीला आलेल्या किंवा कापणी झालेल्या भात पिकाचं मोठं नुकसान झालंय. वीज पडल्यामुळे काही ठिकाणी पशुधनाचंही नुकसान झालं. अगदी दिवाळीच्या संध्याकाळीही मोठा पाऊस पडल्यामुळे शेतकरी, व्यापारी, ग्राहक अशा सर्वांचीच तारांबळ उडाली. राष्ट्रपिता महात्मा गांधी, माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री तसंच माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.